नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. Israel तंत्रज्ञान आणि आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकडे आंबा बाग आहे आणि आंबा बागेमध्ये कीड नियंत्रक म्हणून आपण फळमाशी जे सापळे लावतो, त्याचबरोबर आपण नॅचरल कीड नियंत्रक पक्ष्यांचा सुद्धा वापर करतो आणि त्यानंतर आपण वापर करतो तो कोंबडी पालन. फ्रीलान्स कोंबडी पालन आंब्याच्या बागेत आपण करू शकतो आणि जास्तीत जास्त किडींचं नियंत्रण करू शकतो. तर त्याचं जिवंत उदाहरण मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवेन की कोंबड्या माझ्या बागेत कशा पाळलेल्या आहेत हे प्रत्यक्ष मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, फ्रीलान्स कोंबडी पालन ही आंबा बागेतील खूप सुंदर संकल्पना आहे. त्याच्यात किडींचं नियंत्रण होतं. तर किडींचं नियंत्रण करण्यासाठी आपण आंबा बागेत कोंबड्या कशा पाळायच्या आहेत ते तुम्हाला दाखवतो. माझ्या बागेतील आता कोंबड्या तुम्हाला बोलवताना बोलवतो मी. या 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 या. अशा प्रकारे माझ्या बागेत तुम्ही बघू शकताय की किती कोंबड्या पाळलेल्या आहेत. अशा प्रकारे कोंबडी पालन सुद्धा तुम्ही करू शकता. गावठी कोंबडी पालन आहे बघा. या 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 या. तर अशा प्रकारे बघा कोंबड्या किडींचं नियंत्रण सुद्धा करतायत. आणि आपल्याला चांगली अंडी आणि कोंबडी पालनातून पैसे सुद्धा मिळू शकतात. हे बघा, माझं हे सैन्य आहे कुक्कुट पालनामधलं आंबा बागेतील, आणि अशा प्रकारे किडींचं नियंत्रण ते करतात. या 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 अशा प्रकारे आपण आपल्या बागेत जर कोंबड्या पाळल्या तर किडींचं नियंत्रण सुद्धा होतंय, त्याचबरोबर अंडी आणि कोंबड्यांचं उत्पादन सुद्धा आपल्याला मिळतं. त्या त्यामुळे आपल्याला आर्थिक हातभार सुद्धा आपल्या बागेत लागू शकतो. आता आपल्या बागेतील तुम्हाला प्रत्यक्ष साईज दाखवतो की कशी साईज झालेली आहे आंबा आंब्याची. हे बघा, इथं आंबा आहे आणि हे बघा साईज, अगदी क्वालिटीचा आंबा आहे. आता तो साधारण साडेतीनशे चारशे ग्रॅमचा आंब्याची साईज आहे. तर नक्कीच ही आजची फायद्याची गोष्ट तुम्ही नोंद करून घ्या, नोटीस करून घ्या. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.